जे जे प्रवासी आहेत त्यांना जे प्रॉब्लेम त्या विषयामध्ये त्यांच्याशी शिष्टमंडळ त्यांना भेटलं आणि त्यांनी असे आश्वासन दिले आहे की पुढच्या वर्षी जे टाइमटेबल येईल त्या टाइमटेबलमध्ये आम्ही सुधारणा करणार आणि कल्याणवरून जे लोकल निघतील त्या लोकलमध्ये दिव्याला एडिशनल हॉल्ट दिला जाईल असं त्यांनी आश्वासन दिलं होतं. आणि पुढच्या 2 वर्षामध्ये अजून काही इम्प्रूव्हमेंट होईल त्याप्रमाणे जे कल्याण हॉल्टिंग आहे त्यामध्ये अजून सुधारणा होईल असं आश्वासन दिलं गेलं.
ताली तो बजाओ भाई.
आणि उद्या उद्या अमोल साहेबांची भेट DRM साहेबांची 11 वाजता ठेवली आहे. हे सगळ्यांनी याची नोंद घ्यावी आणि त्यांनी आपला उपोषण आहे ते मागे घ्यावं अशी आम्ही त्यांना विनंती करतो.
पानी, नींबू पानी अलग रे.
दिवा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लोकल चालू करण्यासाठी 16 ऑगस्टपासून आमरण उपोषण चालू होतं. आज 7 दिवस झाले होते आमरण उपोषणाला. रेल्वे प्रशासन एक निम्म प्रशासन आहे, परंतु आदरणीय मॅडम असतील किंवा तिवारी साहेब असतील किंवा गुप्ताजी असतील, आमचे मुंबईचे सिनियर इन्स्पेक्टर आहेत शिंदे साहेब आणि DCPचे DCP Patil साहेब. आज खरं म्हणजे एक DCP सारखा माणूस इथे येऊन ते बोलले की मी स्वतः DRM साहेबांशी बोलतो. ते जरी एक वर्ष 1.5 वर्ष बोलत असतील तरी तुमच्या मीटिंगमध्ये ठरलंय ते होणार नाही. मी याच्यामध्ये स्वतः आश्वासन करतो. खरं तर माझ्यापेक्षा मला वाटतं दिव्यातील रहिवाशांची या प्रवाशांची काळजी या डिपार्टमेंटलाच आहे, कारण डिपार्टमेंटने जेवढं सहकार्य केलंय ना तेवढं कोणीही केलं नाही. डिपार्टमेंटच्या मुळंच हा मुद्दा लवकरात लवकर मार्गी लागणार आहे. आज DCP साहेबांनी सर्वांनी सांगितलं की एक वर्षाच्या आतमध्ये, कारण बघा वेळ लागणारच आहे, त्यांचं म्हणणं आहे आणि म्हणणंच म्हणून नाही तर DCP साहेब असतील सर्वांनी सांगितलं की उद्या DRM साहेबांसोबत मीटिंग ठेवली. का ठेवली मीटिंग? तिथं काही माई लेखी मागितलं नाहीये त्यांना, मला लेखीही नको त्यांचं, कारण ते लेखी घेऊन मी माझ्या घरामध्ये लावणार नाहीये. मला फक्त माझ्या माता भगिनी प्रवासी माझा जीव वाचवायचे. मग त्यांना जी अडचण आहे ते उद्या नकाशा घेऊन काय कुठं प्रॉब्लेम आहे, काय काय आहे ते उद्या सर्व दाखवणार आहेत. त्याच्यामुळे आपण कुठेतरी आपल्यासाठी जे लढतायत, जे डिपार्टमेंट सहकार्य केलंय त्या डिपार्टमेंटच्या विश्वासावर, त्यांनी दिलेल्या शब्दावर आपण कुठेतरी दोन पावलं माघार घ्यायची आणि आपण फक्त उपोषण स्थगित करत आहोत. तर उद्या DRM साहेबांसोबत मॅडम पण येणार आहेत आणि तिवारी साहेब स्वतः येणार आहेत. आता ते आपल्याला घेऊन जाणार आहेत शिष्टमंडळाला. ते काय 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 अडचणी आहेत ते समजून घेणार आहोत आम्ही आणि तिथून ते किती दिवसामध्ये लास्टलाच करता येईल त्याच्या कमीत कमी दिवसामध्ये आपण ते करून घेणार आहोत. खरं तर हे खूप अगोदरच व्हायला पाहिजे होतं, पण का झालं नाही मी त्यावर भाष्य करणार नाही. आपला प्रश्न कसा तरी सुटला पाहिजे हे खूप महत्त्वाचं आहे. मुंबई रेल्वे प्रवासी संघटना असेल किंवा महाराष्ट्र रेल्वे प्रवासी संघटनाचे अभिजित धुरत साहेब.
राठोड साहेब.
भारत माता की जय! बोलो भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे वंदे अमर दादा आगे बढ़ो! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.